नमस्कार सगळ्यांना.
मामांना मावशांना जेवायला या. मामांना मावशांना जेवायला या.
चला आताच आपण अं, ताजमहलचं काम चाललंय, तर म्हणलं चला दुपारची सुट्टी झाली जेवायला. दुपारची काय लय टाइम झाला, तीन साडेतीन वाजल्यात भावानं बहिणी. कामाच्या नादात काय सांडग्याचं कालवण केलेलं आहे. तर आपल्याला सांडग्याचं कालवण आवडत तसं काय नाही, पण आपण शेंगदाण्याची चटणी घेतली. आता शेंगदाण्याची चटणी आपल्याला जास्त आवडते दाजीला, त्याच्यामुळं आपण शेंगदाण्याची चटणी खातोय. आणि आता आपण रोजच्या आहारामध्ये काय करतो बरं का, थोडंफार शेंगदाणा घेतो खायला, कारण शेंगदाण्यामध्ये शेंगदाणा खाल्ल्यावर जरा रक्त वाढतं अंगात, त्याच्यामुळे आपण शेंगदाणा खातो काय कच्चं शेंगदाणा. थोडं मुठभर शेंगदाणा जरी खाल्लं ना तर काम करायला एनर्जी येते, थकवा येत नाही, गळा होत नाही अंगाने. अरे काय आपण ते टोम्याला बा चपाती आण रे अपूर्वा. टोम्या आलाय, टोम्याला चपाती टाकावं लागेल. पुढे गेलं तर काय माहिती सकाळपासून आत्ताशी तुम्हाला दाखवली त्यांनी. टाक. आता बरेच भाऊ बहीण म्हणते तुमची पूनम ताई कुठे आहे? दाजी पूनम ताई कुठे आहे? आराम करते, जरा ब्लाऊज शिवत होती ती, तर ती जेवलेली आपणच राहिलं माग. नाही तर बस मांडी घालून बस अपूर्वा.
साडेतीन म्हणजे मलाच बघावं लागेल खरी नेमकं किती वाजल्यात भावांना बहिणीनं, किती टाइम झाला.
चार वाजत आले, चार.
चार सव्वा चार वाजले की चार वाजून बारा मिनिट झाले. म्हणजे ह्यो चहाचा टायमिंग झालाय, त्यात आपलं जेवण चाललं. आणि आता जेवायचं म्हणलं संध्याकाळी तर आपण जेवतच नाही, कुणीच नाही जेवत. होय
हम्म, भूकच लागत नाही.
नाही, पण आपल्या ते ताजमहालचं काम चाललंय ना, तर त्या कामामुळे जरा आपल्याला जरा भूक लागायला लागली जास्त. भाकर खायला लागलो मी, दोन टाइम का होईना पण खातोय मी. मस्त असं आपला ताजमहालचं काम होणार आहे. आणि पहिल्यापेक्षा आपलं पटांगण बी चांगलं पुढं होणार आहे. झाडं लावाया आता झाडं मस्त आणून ठेवलेली इथं बरेच दिवस झाले, पण हे ज्यावेळेस आपलं काम होईल त्यावेळेस पुढं चांगलं सपाट करून आपल्याला झाडं लावायच्यात. त्याच्यामुळे आपण झाडं लावायची थांबू जाय. पावसाच्या बी मनात काय आहे काय नाही, एकदा आला आणि परत आभाळ आज आलंय आभाळ. रात्री तर असं वाटत होतं शंभर टक्के पाऊस येणार, इतकं गच्च आभाळ झालं होतं आणि इजा चमकत होत्या. आणि आज आभाळ आले, सकाळपासूनच आभाळ आहे.
काल आहे ना टिपका टिपका पडत होता.
त्या टिपक्याला काय करायचं, चांगला मोठा पाऊस झाल्यावर मग पेरण्या फिरण्या चालू होत्या.
आभाळ येतून टिपका पडतंय आणि ना जातोय परत.
हम्म शिवण्या सांडग्याचं खायला मस्त झालं का?
हम्म.
आणि सकाळी आहे ना शिवण्या उशिरा उठली.
हम्म.
आज लवकर जायचं होतं त्यांना शाळा सातला. अपूर्वा तर उरकला, अपूर्वा निघाली सरळ आणि ही बसली रडत मला यायचं म्हणून.
मी पाऊल टाकला बाहेर.
हम्म.
गीत गाणं सुरू झालं.
असं होतं.
हम्म.
हम्म.
म्हणली आपू दीदी मला यायचंय मला यायचंय. मी म्हणलं उठली उशिरा आता काय आला उरकलं नाही.
पण मी मागून आलो घेऊन मग तिला परत.
हम्म.
पण जेवताना आम्हाला पिल्लूची आठवण होती. आता पिल्लूचं काय टेन्शन नाही. आता काय ती रडत नाही, काय नाही काय नाही, सवय लागली आता तिला.
आता कवा जायचंय भेटायला तिला?
जाऊ रविवारी.
रविवारी सगळे जायचे.
हम्म. हा, दर रविवारी आपला आठवतो आणि एक दिवस जाऊ. आणि एक दिवस जर शनिवार रविवार पाठी देत गरिबी लागते, तसं काय ना.
तू मिरची खायची का? नाही, मी खाईन, राहून दे. का झालं जेवण आपलं, बाकीचं थोडं काम राहिले. थोडं म्हणजे कसं पलीकडचं एकच थर राहिलाय, म्हणजे पूर्णच झालं म्हणायचं पलीकडचं. आता हम्म
पप्पा इकडे तोंड करून बांधायचे.
हा आपल्याकडे इकडे तोंड करून मस्त झालंय, पहिल्यापेक्षा बी लय भारी झालं बरं का ती पलीकडची भितड. पहिला आपला तिथं बांगला होता आणि मग ते काय झालं पलीकडं भितडच काय व्यवस्थित नव्हती झाली पलीकडची, आणि वरचा सपार बी व्यवस्थित नव्हतं झालं.
आपू दीदी, ए आपू दीदी, माझं झालं.
ती असं पाणीचं असं असं थाट नव्हतं झालं, पडतं झालं होतं असं झालं, गळायचं ती जास्त, त्याच्यामुळं आपलं पुढं ती काढून टाकलं आणि आपला एवढाच बांगला ठेवला होता आपण. पण आता मस्त पैकी बिथाडं झाल्यात आणि जरा आपण थाटच करणार पलीकडं आपल्या अंजू मंजूसाठी आणि मोठ्या गाडीसाठी. आणि इकडं अलीकडे एक आपलं मस्तपैकी टुमटुमीत बंगला करायचा आपल्या अलीकडं छोटासा. पाणी घे ना शिवण्या.
आपल्या बांगल्याच्या जागेवर दुसरा एक बांगला बांधायचा,
हम्म
तिथं चूल घालायचं चूल.
शिरीवरचा बेत एकच नंबर लागतो, खास त्यासाठीच नियोजन चालले. शिवण्या झालं होय तुझं?
हा
शिवण्या आज आहे ना जेवलीच नाही. सकाळी डबा इथं जेवली नाही, डबा बांधून नेला शाळेत आणि शाळेत गेल्यानंतर तिथं जेवाय बसली, लय तर लय चतकुर चपाती सकट नाही खाल्ली तिने. आणि आत्ता हो का तुमच्या पुढेच बसली जेवायला आणि ती बी नाही जेवली. का ग बाई, का नाही जेवली आज?
भूकच नव्हती.
भूकच नव्हती दिवसभर.
हम्म.
खुशाला आपण शिवण्या जेवली नाही, काय नाही काय नाही. आज काय शिकवलं मग? आज काय शिकवलं?
A B C D.
असं होय. सर म्हणले असते ना बुवा, का उशीर आली शिवण्या?
तसं नाही म्हणले.
मग
सरच नव्हते तिथं.
सर नव्हते म्हणजे आलेच नव्हते काय?
दुपारच्या सुट्टीत जेवायला गेलते ना.
हा, जेवाय गेलते, बरोबर आहे. हा, आपण गेलो त्यावेळेस सर जेवायला तीन गेलते, मग जेवाय सुटली सुटली होती.
पप्पा भगत सर होते, भगत सर.
हा, बघत सर आहे का त्यांचं नाव?
हा हा ना, आमच्या सरांचं दुसरं नाव आहे आणि ना नाव आहे भगत सर, ते आम्हाला शिकवत होते.
हा, असं होय.
हा
हम्म.
ते ना ते रेषा रेषाचे शर्ट घालून आलते आणि ना काळी पॅन्ट घालून आलते आणि ते भगत सर आहे.
हा हा नुसता हात धुतलेला आहे, बाकीचे वगैरे सगळी अंगावर म्हणजे मातीच. आणि त्यात काय झालं, शाडूनी सगळी बेकार पहिले आपण सारवलेले आहेत ना, शाडू बी काढावं लागती जरा, गांध्याच आल्या आपल्या अंगाला शाडूनी, पांढरी शाडू. काल तर अंग खाजत होतं माझं, आज काय नाही एवढं.
कुठे गांड्या?
हा
कुठे गांड्या?
ओके, ते खाली.
कुठे गांड्या?
हम्म. चला भावांना बहिणीनं, मग काय झालं, भूक लागली होती, टाइम झाला आज जेवायलाच, आपल्या काम चाललंय तिकडे म्हणून. अपूर्व बी जेवली, शिवण्या जेवली, तुमची पूनम ताई तर जेवलेलीच आहे, पण थोडा आराम करते ती. चला बाय बाय मग सगळ्यांना, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.